नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विषय मस्त हाय राव या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत OBC आरक्षणासाठी उपोषण करणारे लक्ष्मण हाके नेमके कोण. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लक्ष्मण हाके हे सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावातील रहिवासी आहेत. पुणे विद्यापीठातून एम ए ची पदवी घेतलेल्या हाकेने फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काही काळ काम केल्याचं सांगितलं जातं. OBC संघर्ष सेनेचे अध्यक्ष व OBC विजयंती जनमोर्चाचे कार्याध्यक्ष पदही त्यांनी भूषवले. यासोबतच राज्य मागास वर्ग आयोगाचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम केले. आपल्या अनोख्या आंदोलनामुळे नेहमीच ते चर्चेत असतात. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजाच्या वेशातही त्यांनी केलेलं आंदोलन हे चर्चेचा विषय ठरलं होतं. या आधीही त्यांनी OBC आरक्षणासंदर्भात थेट भूमिका पार पाडली. राज्यात जरांगे पाटील यांचे आंदोलन ऐन भरात असताना पण OBC मधून आपण ते देऊन देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती. पण दोन हजार एकवीस मध्ये ते राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य म्हणून हाकेंची वर्णी लागल्यानंतर हाके प्राध्यापक नसून ते ठेकेदार मागास बहुजन कल्याण विभागाचे मंत्री विजय वडेट्टीवार यांचे समर्थक म्हणूनही ओळख सांगत हाके यांनी नियुक्ती मिळवल्याचा आरोप धनगर लोक जागृती अभियानाचे संयोजक विक्रम ढोणे यांनी केला होता.
इतर
त्यामुळे हाकेंनी वडेट्टीवारांची सलगी करून मागासवर्ग आयोगाचे सदस्यत्व मिळवल्याची चर्चा झाली होती. तेव्हा हाके अडचणीत सापडले.
त्यानंतर
डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये जाती आधारित सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण करण्याची मागणी हाके आणि इतर काही सदस्यांनी मागासवर्ग आयोगाकडे केली होती. पण आयोगाच्या सदस्यांमध्ये एक वाक्यता नसल्याने लक्ष्मण हाके आणि बी एस किल्लारीकर यांनी मागासवर्ग आयोगाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. यासोबतच हाके यांचा राजकीय वारसा सुद्धा आहे. दोन हजार एकोणीस मध्ये हाकेंनी सांगोला विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यात त्यांचा दारुण पराभव झाला. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर दोन हजार बावीस मध्ये त्यांनी ठाकरेंचा शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला होता. सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील हे शिंदे गटात गेल्यामुळे सांगोल्यात शहाजीबापूंना शह देण्यासाठी ठाकरेंना हाकेंचा पर्याय सापडल्याचीही त्यावेळेस चर्चा झाली. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी ठाकरे गटातून बंडखोरी करत महाविकास आघाडीविरुद्ध माढा लोकसभेतून उमेदवारी अर्ज भरला. महात्मा फुलेंची वेशभूषा करून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला होता. पण या निवडणुकीत फक्त पाच हजार एकशे चौतीस मतं मिळाल्याने त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. आता लक्ष्मण हाके OBC आरक्षण बचाव हे आंदोलनामुळे पुन्हा एकदा चर्चेमध्ये आले. सोलापूर जिल्ह्यातील आपलं मूळ गाव असताना त्यांनी मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या अंतरवाली सराटीच्या शेजारच्या वडीगोद्री गावात उपोषण सुरू केल्यानं त्यांच्या या आंदोलनामागं काही राजकीय हेतू तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. याबाबत तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी विषय मस्त हाय राव या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.